नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे खिरीची, सात्विक खीर. ती खीर खूप अतिशय पौष्टिक अशी असते आणि लहान मुलं, वयोवृद्ध आणि नुकत्याच डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांसाठी अतिशय पौष्टिक अशी ही खीर असते. चला तर मग आपण तयारीला लागू. त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते बघू. तर इथे मी एक हे भांडं भरून, कप भरून हे कणी घेतलेली आहे तांदळाची. हे सुपर वाटलं आहे, म्हणजे चांगलं सुरती कोलमची कणी आहे. ती घेऊन मी एक कप भिजत घातलेली आहे स्वच्छ धुवून. इथे मी 1 ते 1.5 वाटी हा ओला नारळ घेतलेला आहे. त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे, दूध काढून घ्यायचं आहे म्हणजे नारळाचं. तर आता आपण हे मिक्सरला लावून ह्याचं दूध काढून घेऊया नारळाचं. ही खीर तुम्ही कधीही खाऊ शकता, तुम्ही जेवलात नाही तरी चालेल, पण एक बाऊल जरी ही खीर खाल्ली तर अतिशय पौष्टिक अशी ही खीर आहे. तर इथे तांदूळ आपले हे थोडा वेळ आपण भिजवून ठेवलेले तांदळाची कणी, ती आता मी या टोपात घालून घेणार आहे आणि शिजायला ठेवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे थोडं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा असं साजूक तूप घालून गरम करून घ्यायचं आहे. आणि त्या साजूक तुपामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर साजूक तुपामध्ये आपल्याला इथे मी 3 इथे लसूण घेतलेले सालं काढून ठेचून आणि अर्धा ते 1 चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, साफ स्वच्छ करून ओवा घ्यायचा आहे. तर मला आठवतं आहे की आमची आई कोण आजारी असलं किंवा कोण डिलिव्हरी झालं त्यांना ही खीर करून द्यायची. कारण पूर्वी कसं असायचं, गावामध्ये दुकानं वगैरे कमी असायची आणि असे पदार्थ बिस्किट वगैरे असे हे कोण एकमेकाला देत नसत, घरचेच केलेले पदार्थ हे एकमेकांना दिले जायचे. तर आता आपला हा लसूण आणि ओवा परतून झाला. आता आपण ही कणी घालून चांगल्या प्रकारे परतून घेऊया. तुम्ही बघू शकता लसूण कुठेही लाल करायचं नाही आपल्याला आणि ओवासुद्धा ओव्हरकुक करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे 2 मिनटं आपल्याला हे कणी ढवळून झाल्यावर आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे, ही पण आपण उरलेली आपण घालून घेतली सगळी अशी काढून घ्यायची व्यवस्थित आणि घालायचे. तुम्ही इथे तांदूळसुद्धा घेऊ शकता, पण तांदूळ शिजल्यानंतर जरा मोठे होतात ना, म्हणून मी इथे कणी वापरले. बासमतीची कणी वापरायची नाही, कारण बासमतीच्या कणीने आणखीनही खीर मोठी मोठी दिसते. आपल्याला नाजूक साजूक अशी ही खीर दिसली पाहिजे. तुम्ही मिक्सरला वाटू पण शकता, पण वाटून त्याचा टेस्ट वेगळी लागेल, एकदम असं पीठ होईल. म्हणून हे अशा प्रकारे ही कणी परतून झाली का आपल्याला त्याच्यात 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून तिला शिजवून घ्यायचे. जसं भाताला आपण शिजवतो मऊ भाताला, त्या प्रकारे शिजवून घ्यायचे. अजून मी अर्धा ग्लास पाणी घालते, म्हणजे 1.5 ग्लास इथे मी पाणी घातलेले आहे. आता आपण झाकण देऊन ही कणी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेकसुद्धा करायचं आहे, कुठे लागू द्यायचं नाही. तर आता मी झाकण देऊन ठेवते. त्याच्या आधी आपल्याला अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचे आणि ढवळून आपल्याला हे झाकण देऊन ठेवून द्यायचे. मध्ये मध्ये आपल्याला आठवणीने चेक करायचे, नाहीतर ठेवलं तर खाली लागलं नाही पाहिजे, पाणी त्यातलं आटलं नाही पाहिजे. तर आता आपण झाकण काढून घेतलेले, आपली कणी ही शिजत आलेली, साधारण शिजायला जास्त वेळ लागत नाही, 7-8 मिनटात ती लगेच शिजली जाते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला ह्याच्यात हे पहिलं जे दूध काढलेलं ते बाजूला ठेवले, दुसऱ्यांदा आपण जे नारळाचं दूध काढलेलं आहे ना पातळ, ते घालून घेतलेलं आहे. हे जवळजवळ पाऊण ग्लास आहे, ते मी घालून घेतलेलं आहे. ते घालून आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा ह्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ म्हणजे 1 कप जवळजवळ आपण कणी घेतलेली, त्याला किती पाणी लागतंय ते. तर आता मऊसर अशी आपल्याला तिला शिजून घ्यायची ना, म्हणून आपण एवढं पाणी घालतोय. तर आता मी आणखीन हे पाणी घालते, म्हणजे एकूण नारळाचं दूध आणि हे पाणी म्हणून 1 ग्लास झालेलं आहे. आणि आधी आपण घातलं ते 1.5 ग्लास, म्हणजे 2.5 ग्लास आपलं हे पाणी गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता पुन्हा चांगलं ढवळून घेतलं ना, आता पुन्हा आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तर पुन्हा आपण झाकण काढले, 5-6 मिनटं झाकून ठेवल्यानंतर आणि बघू शकता आपलं आता तांदूळ हे कणी चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊसर अशी झालेली आहे, अगदी स्मूथ अशी. तर आता आपण काय करायचं आहे, तर आपण आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला गूळ किसून घेतलेला आहे. मी 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे, तो याच्यात हळूहळू करून घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. साखर कुठेही आपल्याला वापरायची नाही, कारण ही गुळामध्येच खीर करायची आपल्याला. तर आपल्याला आता हळूहळू करून हा सगळा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे खिरीमध्ये. ही खीर तुम्ही थंडीमध्ये, पावसाळ्यात अशी खाऊ शकता. एक वेळ तुम्हाला जेवायला नाही वाटलं ना तर अशी खीर बनवून द्यायची. लहान मुलांना पण दिली तर खूप छान आहे खीर ही, अतिशय चविष्ट अशी लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि याच्यात जो स्वाद आहे ना लसूण आणि ओव्याचा, तो अतिशय सुंदर असा लागतो. मी तर नेहमी आईला लहानपणी सांगायची, आई मला ही लसणीची खीर करून दे, कारण ज्यांनी खाल्ली आहे ना ही खीर त्यांनाच त्याचा स्वाद माहिती आहे. आणि कोणी कोणी खाल्लेली आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता थोडा वेळ आपण हे गूळ मिक्स होईपर्यंत झाकून ठेवूया आणि नंतर झाकण काढूया. आता 4-5 मिनटंही झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, याच्यासाठी आपण स्वादासाठी काहीच घातलेलं नाही, तर फक्त एक वेलचीचं बोंड घेतलेलं आहे, ते ठेचलेलं आहे आणि ते घालून घ्यायचं आहे. ह्याच्यात बाकी काहीच वासासाठी आपण घातलेलं नाही. अशीच ही खीर खूप छान लागते. तर एक फक्त वेलचीचा स्वाद याच्यात खूपच भन्नाट लागून जातो, अति वेलची वगैरे ह्याच्यात घालायची नाही. आणि आता आपण हे उरलेलं जे आपलं पहिलं जे काढलेलं नारळाचं दूध आहे ना जाडसर, एक ग्लासभर, ते घालून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात थोडीशी सुंठसुद्धा घालू शकता, पण मी फक्त एक वेलचीचं बोंड घातलेलं आहे.
आणि ह्याचा वास खूप छान येतो. एका ह्याचासुद्धा ह्याला स्वाद खूप छान लागून जातो. चांगल्या प्रकारे ढवळून घेतलेली आहे आणि आता अगदी 2 चमचे आपल्याला ह्याच्यात साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप घातल्यावर आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आणि थोडा वेळ अगदी आपल्याला एक 2-3 मिनटंही झाकून ठेवायची की आपली खीर ही खाण्यासाठी तयार आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे ते आपण थोड्या वेळाने बघणारच आहोत. तर आता आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. गॅस एकदम कमी करायचा आहे आपल्याला. अगदी 2-3 मिनटांनी आपण बघायचं आहे. 2-3 मिनटं झालेली आहेत. आपली खीर अगदी छानपैकी जाडसर अशी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि त्याच्यातली कणीसुद्धा चांगली एकजीव झालेली आहे. तर आता आपण याच्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, त्याच्यासाठी तयारी करूया. खीर बाजूला उतरून घेतलेली आहे. कडल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. तिथे काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मनुके घेतलेले आहेत आणि ते मी जरा साजूक तुपावर फुलून घेणार आहे. साजूक तुपावर फुलवताना आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, जिथे आपलं तूप जळलं जाईल असं. मग त्या तुपाचा स्वाद या खिरीमध्ये चांगला लागणार नाही. आणि ड्रायफ्रूट्स पण आपल्याला जास्त लालसर असे करायचे नाहीत, साधारण परतवायचेत. जरा फुलले का आपल्याला गॅस बंद करून आपण हे ड्रायफ्रूट्स त्या खिरीमध्ये घालून घ्यायचेत. अतिशय सुंदर अशी खीर लागते. तुम्ही अजून ह्याच्यात ड्रायफ्रूट्स वापरू शकता, पण एवढे आपल्याला पुरेसे आहेत. तर आता मी हे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि खीर चांगली ढवळून घ्यायची आहे की खीर आपली खाण्यासाठी रेडी आहे. तर आपण दुधाची खीर मांस मच्छीच्या बरोबर खाऊ शकत नाही, तर तरीही तुम्ही खाऊ शकता. म्हणजे दूध आणि तुम्ही जरी फिश खाल्लं किंवा मटन चिकन खाल्लेलं, मग सहजासहजी दुधाचे पदार्थ वगैरे आपण खात नाही. तर ही खीर खायला काहीच हरकत नाही. तुम्ही कधीही खीर खाऊ शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. लहान मुलांना तरी खूप आवडेल. तुम्ही एकदा द्यायचा प्रयत्न करा, कारण ह्याच्यात लसूण आणि ओवा असल्यामुळे हा स्वाद सहजासहजी कोणाला आवडत नाही. पण ही अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि तुम्ही एकदा करून बघा या पद्धतीने. वयोवृद्धांना, अगदी डायबिटीस पेशंटला दिली तरी चालेल एक बाऊलभर, काहीच हरकत नाही, कारण आपण याच्यात गूळ घातलेलं आहे आणि कधीतरी जरासंच गोड खायला काहीच हरकत नाही. ही खीर खाल्ल्यामुळे कुठेही पोटाला गुबारा पकडत नाही किंवा ॲसिडिटी होत नाही. अतिशय अशी सात्विक ही खीर आज मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर नक्कीच ही ट्राय करा आणि याचा आस्वाद घ्या. आवडत असल्यास तुम्ही याच्यावर वरून कोवलेलं खोबरं घाला किंवा खिरीतसुद्धा घालू शकता, स्वाद खूप छान लागतो. मग कशी वाटली ही खिरीची रेसिपी? माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे मला जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.